जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
इथं आम्हाला बोलवून जो आज मान दिला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार आहे. आणि आज इतका आमचा विधवा असून सुद्धा इतका सन्मान झाला की म्हणजे आज आम्हाला इतकं समाजानं झिडकारलं होतं की विधवा विधवा म्हणून जे हे केलं होतं ते आज आम्हाला आईच्या दरबारात इतका मोठा मान कलश पूजनाचा मिळाला, त्याबद्दल मी सगळ्यांची आभार आहे.
भवानी मंडपामध्ये आज जे पूजन करण्यात आलेलं आहे, समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना जे की समाजासाठी योगदान आहे अशांना या ठिकाणी मान सन्मान देण्यात आलेला आहे. जे की आज आपल्यासोबत आहे किन्नर कम्युनिटी कोल्हापूरचे, यांना पण आज मान सन्मान देण्यात आलेला आहे. यांचे गुरु आहेत या ठिकाणी, यांच्याकडनं जाणून घेऊया यांच्या भावना काय होत्या. आज काय सांगाल की एक तुम्हाला आज मान सन्मान देण्यात आलेला आहे या ठिकाणी?
नमस्कार. जी आमची परंपरा होती जी छत्रपती शाहू महाराजांनी चालू केली होती आणि ती परंपरा गेली 35 वर्ष लोक चालवत आलेत. आज तृतीयपंथी समाजाला आम्हाला 5 लोकांच्या हस्ते आणि जे समाजामध्ये विधवा प्रथा ज्यांनी बंद करायचा पायंडा पाडला अशा 5 महिला असं मिळून कलशारोहण आणि कलशपूजन आमच्या हस्ते करून दिलं. खूप मोठा एक समाजाला मेसेज गेलेला आहे, छान चांगला. समाजामध्ये पण असा प्रत्येक सामाजिक धार्मिक कार्यात ह्या लोकांना सामावून घ्यायला पाहिजे आणि ह्या लोकांना मंगलमुखी म्हटलेलं आहे. मंगल कार्यामध्ये ह्या लोकांचा सहभाग पाहिजेलच पाहिजे. तसं समाजाला विनंती आहे की प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये ह्या लोकांना सहभागी करून घ्या. धन्यवाद.
नक्कीच गुरुंनी म्हणल्याप्रमाणे त्यांच्या समाजातील प्रत्येक क्षेत्रातील लोकांना त्यांनाच तेवढाच अधिकार दिला पाहिजे. प्रत्येक विधी पूजा अर्चा करतो या ठिकाणी पण त्यांना मान सन्मान दिला पाहिजे, ही त्यांची अपेक्षा आहे. ऐतिहासिक दसरा महोत्सव आपल्याला कोल्हापूरचा माहीत आहे. म्हैसूरनंतर एक कोल्हापूरचं आदरानं नाव घेतलं जातं की या ठिकाणी होणारा ऐतिहासिक दसरा उत्सव या ठिकाणी याची पूर्वतयारी चालू आहे, आज संपन्न होणार आहे. या ठिकाणी आपल्यासोबत जिल्हाधिकारी साहेब आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कार्यक्रमाची रूपरेषा काय असणार आहे, आज तयारी काय झालेली आहे आणि सायंकाळच्या वेळेस कसं नियोजन असणार आहे. सर, मला सांगा, एकंदरीत दसरा उत्सवाची पूर्ण तयारी झालेली आहे, तर कशा प्रकारे हे नियोजन असणार आहे?
सर्वप्रथम सगळ्यांना विजयादशमीच्या दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष आपल्या सर्वांना सुखसंपन्नतेचं आणि भरभराटीचं जावं अशी मी प्रार्थना करतो. आज आपल्या कोल्हापूरसाठी अतिशय खास दिवस आहे. माननीय पालकमंत्री महोदयांच्या प्रेरणेने आणि माननीय शाहू छत्रपती महाराज यांच्या परवानगीने आपण दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष श्री मालोजी राजेसाहेब आणि युवराज श्री संभाजी राजेसाहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाने आपण या वर्षीचा दसरा महोत्सव अतिशय एक आगळा वेगळ्या स्वरूपात साजरा करत आहोत. अतिशय भव्य स्वरूप देण्याचं संकल्पना आहे.
आपण सर्वजण जाणतो की न्यू पॅलेस ते जुना राजवाडा आणि दसरा चौक हा संपूर्ण परिसर शाही दसऱ्याच्या कार्यक्रमासाठी वापरला जातो आणि या तिन्ही भागांमध्ये अतिशय सुंदर नियोजन, अतिशय भव्य नियोजन करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम आपल्याला जुन्या राजवाड्यातून जी आपली पालखी निघते तर त्या पालखीसोबतच जो संपूर्ण लवाजमा आहे त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आपण भर टाकलेली आहे. <clears throat> चित्ररथसुद्धा आयोजित केलेले आहेत. मोबाईल ट्रकवर आपण एक पोवाड्याची टीम पण ठेवलेली आहे की जी संपूर्ण मार्गामध्ये सर्वांना शिवाजी महाराज, शाहू महाराज, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास सर्वांना आपल्या पोवाड्यांच्या स्वरूपातून सांगत राहतील. सोबतच आपल्या कोल्हापूरचं भूषण असणारे सर्व पैलवान त्यांचं एक मोठं पथक या लवाजम्यासोबत यावर्षीपासून असणार आहे. सोबतच आपल्या कोल्हापूरचे जे अतिशय उत्कृष्ट खेळाडू आहेत, शाहू महाराजांनी ज्या सर्व खेळांना प्रोत्साहन दिलं होतं आणि ज्यामुळे आपल्या कोल्हापूरमध्ये क्रीडा क्षेत्राचं अतिशय भरीव योगदान आता संपूर्ण देशाला होत आहे, तर या क्षेत्रातील अतिशय महत्त्वाचे सर्व खेळाडू या आपल्या मिरवणुकीमध्ये, या लवाजम्यामध्ये सहभागी होणार आहेत. सोबतच मावळ्याच्या वेशांमध्ये घोडेस्वार आणि काही अतिशय खास बाबी पण आहेत ज्या मी आत्ता आपल्याला सांगणार नाही आणि आपण सर्वांनी येऊन स्वतः या लवाजम्यामध्ये त्याचा आनंद घ्यावा असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि सोबतच महाराजांचा जो लवाजमा न्यू पॅलेसवरून निघतो तर त्या न्यू पॅलेसच्या लवाजम्यामध्ये सुद्धा अतिशय आकर्षक भर टाकण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे, तो पण आपण सर्वांनी स्वतःच येऊन बघावा असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि शाही दसरा फेस्टिवल स्ट्रीट ही एक नवीन संकल्पना राबवण्यात येत आहे, ज्यामध्ये आपला महावीर महाविद्यालयाचा जो चौक आहे तिथून ते कानविलकर पेट्रोल पंपपर्यंतचा जो रस्ता आहे या संपूर्ण रस्त्याला फेस्टिवल स्ट्रीटचं स्वरूप आपण देत आहोत, ज्यामध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषद या दोघांच्याही मदतीने 100पेक्षा जास्त वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल्स, ज्यामध्ये सर्व पर्यटकांना आणि नागरिकांनासुद्धा खूप रुची असेल असे स्टॉल्स लावण्यात आलेले आहेत. खेळांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वेगवेगळे सांस्कृतिक पथकंसुद्धा त्या ठिकाणी असणार आहेत. ढोल ताशाच्या गजरामध्ये आपल्या सर्वांना या सर्व मिरवणुकीचा आनंद घ्यायला मिळणार आहे. त्यामुळे माझं आपल्या सर्वांना हे आवाहन आहे की मोठ्या संख्येने आपण या संपूर्ण नवीन शाही दसऱ्याचे साक्षीदार व्हावं. सर्वांनी, समाजातील सर्व घटकांनी, सर्व स्तरातील लोकांनी येऊन याचा आनंद घ्यावा याचं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. माननीय पालकमंत्री महोदयांच्या मदतीने आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सहकार्याने आपल्या या सोहळ्याला आता राज्य महोत्सवाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे अधिकृतपणे आणि येणाऱ्या काळामध्ये हा महोत्सव संपूर्ण जगामध्ये ओळखला जाईल असं स्वरूप याला मिळणार आहे. त्यासाठी भरीव आर्थिक तरतूदसुद्धा राज्य शासनाने करण्याची परवानगी दिलेली आहे आणि त्यामुळे आपण सर्वजण या शाही दसऱ्याच्या एक आगळ्या वेगळ्या आणि भव्य स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होऊया. आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना, आप्तस्वकीयांनासुद्धा हा संदेश देऊया आणि सर्वजण या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार होऊया. पारंपरिक पोशाखामध्ये आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं असं मी आपल्या सर्वांना, आपल्या लहान मित्रांनासुद्धा मी आवाहन करतो. आपल्याकडे पार्किंग व्यवस्था ही जे शहरातील मुख्य पार्किंगची स्थळं आहेत त्या ठिकाणी आपण सर्व सोयीसुविधा पुरवलेल्या आहेत. रस्त्यांची रुंदी कमी असल्यामुळे आपल्यावर रस्त्याच्या वर होणाऱ्या ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, ज्याला आपण सर्वजण मिळून पोलीस विभागाच्या मदतीने रस्त्यांचं डायव्हर्जन करून रस्त्यांचं नियोजन आपण करतोय, जेणेकरून लोकांना कमीत कमी पार्किंग आणि वाहतुकीविषयक समस्यांना तोंड द्यावं लागेल. या शाही दसरा फेस्टिवल स्ट्रीटच्या निमित्ताने आणि आपला जो पालखीचा रूट आहे, पालखीचा जो रस्ता आहे त्यावरही वाहतुकीचं संपूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे, जेणेकरून सर्वांना अतिशय सहजपणे यामध्ये सहभागी होता येईल. सोबतच या सर्वांचं वेगवेगळ्या ठिकाणांवर शहरातल्या प्रमुख चौकांमध्ये लाईव्ह प्रक्षेपण पण करण्यात येत आहे. शाळेतील सर्व मुलंसुद्धा यामध्ये सहभागी होणार आहेत आणि टीव्हीवरसुद्धा याचं लाईव्ह प्रक्षेपण होत आहे. आपण सर्वांना माझं हे आवाहन आहे की आपण सर्वांनी प्रत्यक्षच या सर्व क्षणांचं साक्षीदार व्हावं असं मी आवाहन करतो.